शेतकरी बंधूंनो, मी सुरेंद्र शेषरावजी धोटे, मुक्काम पोस्ट ढापेवाडा, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर. हे जवळपास 3.5 एकराचं क्षेत्र आहे. या ठिकाणी आपण तूर लागवड केलेली आहे. आज तुरीची अवस्था बघा. कसल्याही प्रकारचं खत न देता, कुठलंही खत याला दिलेलं नाही आम्ही. SRT पद्धतीनं हा प्लॉट आहे. अन्य चंद्रशेखरजी भरसावडे दादा, विठ्ठलदा वैद्य या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण गेली चौथं वर्ष आहे आपण शून्य मशागत शेती, SRT regenerative technology सुद्धा म्हणता येईल आपल्याला. कसलंही वखरणं नाही, डवरणं नाही, काही नाही, कोणत्याही पद्धतीचं जमिनीची मशागत न करता जुन्याच बेडवर ही तूर लागवड केलेली आहे. हे जवळपास 4.5 फुटाचे बेड आहेत. हा मधला बेड बघू शकता, रिकामा आहे. त्या ठिकाणी जुने कपाशीचे खुंट वगैरे जागेलाच आहे. ही खुंट वगैरे छानपैकी कुजलेली आहेत. याचा उद्देश फार मोठा आहे, थोडा सहज सांगता येणार नाही. त्यासाठी आज चंद्रशेखरदादा भरसावडे यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 10 ते 12 जिल्ह्यात शेतकरी प्रशिक्षण शाळा सुरू केलेली आहे. या कार्यशाळेमध्ये जाऊन खरंच शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे. खूप सुंदर असं पीक आलेलं आहे. त्याला नशेची एक फवारणी मधात दिली होती, कसल्या पद्धतीचं खत दिलं नाही, काही नाही, आणि खताची आवश्यकताही वाटत नाही या पिकाला. SRT तंत्रज्ञान हे समजून घ्यावं, अशा पद्धतीचा शेतीचा अवलंब केला पाहिजे.
SRT केंद्रधारकांचे नाव, जिल्हा आणि त्यांचे फोन नंबर दिले आहेत. नोंदणीसाठी कृपया आपल्या जवळच्या केंद्राशी संपर्क साधा. धन्यवाद.